तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहे अजिंक्य तारा रेशीम उद्योगमध्ये आणि तो दुसरा तिसरा कोण नसून एक माझाच मित्र आहे आणि बालपणाचा एक मित्र आहे. त्याने एक व्यवसाय चालू केला आहे. आपल्या जी पिढी आहे आत्ताची यंग पिढी, त्यांना जे बिझनेस करायचा आहे, काय करायचं आहे, ते ह्याच्यातून आपण एक आयडिया घेऊ. आणि तो माझा जवळचाच मित्र आहे, कसं आहे, आणि त्यात आम्ही कुठं मराठी मीडियमला नाही, इंग्लिश मीडियमला शिकलो आहे आणि धंदा करतोय. तर आपण त्याकडून जाणून घेऊया जरा माहिती आणि त्याकडे विचारूया, फायदा नफा तोटा सगळं विचारून घेऊया. चला या. तर ह्यो माझा बालपणाचा मित्र अजिंक्य.
नमस्कार.
तर ह्याने बिझनेस चालू केलेला आहे. तर आपण जरा त्याबद्दल आपण चार गोष्टी माहिती घेऊया. तर अजिंक्य, हे तुझा जी केलंस तू चालू, हे कुठनं डोक्यात कसं काय आलं काय?
मी पहिला MIDCमध्ये कामाला जायचो.
बरं.
तिथे मोबाईल बघता बघता अचानक रेशीम उद्योगाबद्दल माझ्या यूट्यूबवरती कार्यक्रम आला, ते मी अटेंड केला, बघितला.
हां.
तर तिथून माझ्या डोक्यात कल्पना आली की आपण काहीतरी शेती व्यवसायात करू शकतो.
बर.
आपल्याकडे शेती, दुसऱ्याकडे काम करण्यापेक्षा आपण शेतीच करू.
बर.
त्याच्यावर एक वर्ष मी सर्चिंग केलं भरपूर सगळं. वाय ऑफिसला भेट दिली, जुन्या शेतकऱ्यांना भेट दिली. परत भेट देत असताना आमचे सर आहेत वायचे, त्यांनी सांगितलं की बाबा पळशीला तू जा, तिथं एक शेतकरी आहेत, त्यांच्यापाशी राहून सगळं शिक व्यवस्थित. मग तिथं गेलो, 3 महिने राहिलो, सगळं व्यवस्थित डेली रुटीन काय असतं रेशीमचं, सकाळी उठल्या उठल्या काय करायचं, झोपेपर्यंत काय सगळी कामं करायची, सगळं सांगितलं त्यांनी. मग ज्या दिवसाचं काय होईल ते संध्याकाळी मी लिहून ठेवायचो आणि त्याचा फायदा मला आत्ता होतो आहे त्याचा.
जेव्हा तू व्यवसाय चालू करणार होतास, घरच्यांचा विरोध तर झालाच असेल?
हां. नाही नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
नाही झाला का बरं? कारण की आपण तर शिकलो इंग्लिश मीडियमला, मराठी मीडियमला शिकलो असतो एक गोष्ट वेगळी होती.
हो हो,
लहानाचं म्हणजे लहान जेव्हा होतो तेव्हापासून इंग्लिश मीडियमला शिकलेलो आहे.
बरोबर.
काय म्हणलं का पप्पा?
पप्पा, पहिली गोष्ट पप्पांचं सहकार्य सगळ्यात जास्त आहे मला. ह्या व्यवसायात सगळ्यात जास्त मोलाचा वाटा कोणाचा असेल तर माझ्या वडिलांचा.
बरं.
कारण आम्ही दोघंच आत्ता व्यवसाय करतो हा. दोघं तिसरं कोण नाही, फक्त मम्मी आई आमची शेवटला येते मदत करायला.
तर आता तू केलंयस, आता ह्याच्याबद्दल काहीतरी थोडी आपल्या पब्लिकला ह्याच्याबद्दल काहीतरी माहिती सांग,
हां, जेणेकरून
जेणेकरून बाबा ही पांढरं आहे ते पहिलं हे काय होतं आणि काय नक्की ह्याचा काय उपयोग काय होतो पुढं आपल्याला.
हा रेशीमचा कोश आहे हा तयार झालेला, आता परिपक्व होईल अजून 1-2 दिवसात.
बरं.
हा कोश आहे ना, हा कोश तयार व्हायला साधारण पूर्ण काळ हा 31 दिवसाचा असतो अळी जन्मल्यापासून.
बरं.
आणि आपल्याकडे आपण जे शेतकरी म्हणजे रेअरिंग हाऊसवाले कोश तयार करणारे, यांच्याकडे चौकीवाले 10 दिवसाची अळी तयार देतात.
यात चौकी एकदम बारीक असते, जेणेकरून मुंगीसारखी.
मुंगीसारखी पहिली आळी असते ती.
पहिली आळी असते ती हळूहळू दिवसेंदिवस वाढत जाते. रोज तिला सकाळ संध्याकाळ पाला खायला घालायचा आपण.
मग दिवसाला कितीतरी पाला जातो काय? म्हणजे अशी लागवड किती एकरात केली पाहिजे पालासाठी? आता एवढा तुझा सेट आहे, त्या एकरासाठी आपण किती एकर केलं पाहिजे?
हां, माझा आता सेटअप आहे ना हा सगळा, हा सेटअपसाठी मला 2.5 एकर पाला पाहिजे.
2.5 एकर.
2.5 ते 3 एकरपर्यंत पाला माझा हा सेटअप जिरवू शकतो कसा पण.
बरं, मग त्या 2.5 एकरात परत उत्पादन अजून वाढू शकतंय का?
हो हो हो, 100% वाढणार.
अजून एकाचं दोन, आता ही दोन जी तू लॉट गेल्यात मग दोनचे चार सुद्धा होऊ शकतात.
हां, होऊ शकतं ते.
म्हणजे पाला जसं जसं वाढेल तसं तुझं लॉट वाढणार, इन्कम वाढणार.
वाढणार, इन्कम वाढणार.
तर भावांनो, कधीही नोकरी करा, धंदा करा, पण विचार करून करा. त्याचा अभ्यास पाहिजे पूर्ण आपल्याला. त्याचा पूर्ण अभ्यास असला तरच धंद्यात उतरा, नाहीतर नुसताच धंदा धंदा करायचा आहे आणि धंद्यात उतरला तर ती सक्सेस होणार नाही. पहिले चार गोष्टी अभ्यास करा, वेळ जाऊन द्या. काही गोष्टीला वेळ जातो. लगेच चार पैसे आले, नुसता एक चाची टपरी टाकली नाही तर काय केली, धंदा होत नाही. त्यामुळे पहिला एक अभ्यास करा. तसंच माझ्या भावानं आजानं, आम्ही दोघे बेंच पार्टनर आहे. तर आम्ही शाळेत तर कधी अभ्यास केला नाही, पण धंद्यात त्याने अभ्यास केला. अभ्यास केल्यानंतर न मग उतरला धंद्यात आणि आत्ता तो धंद्यात सक्सेस आहे. प्रॉफिट कितीपर्यंत जातो काय सांगशील पब्लिकला?
तरी वार्षिक उत्पन्न याचं एकराचं धरलं तर 3.5 ते 3.75 लाख रुपये कमवू शकतो.
कमवू शकतो.
हो, सगळं जाऊन.
बघा, नोकरदार किती कमवू शकतो एक महिन्यात आपण धरून, जरी स्टार्टिंगला त्याची डिग्री डिप्लोमा जरी झाला, स्टार्टिंग त्याला 15 ते 18 हजारपर्यंत स्टार्टिंग कंपनी देते. वर्षाला 1 ते 2 हजार रुपये स्टार्टिंग वाढू शकतो, त्यावर वाढू शकत नाही. मग धंदा हा नफा बी आहे, कधी कधी तोटा बी आहे. आता तू प्रॉफिट सांगितलंस, आता नफा म्हणजे तोटा. बरं, आता हे ह्याला धंदा करतो म्हटल्यानं लॉसची बाजू कुठली तरी असेलच.
आहे आहे.
मग काय सांगशील?
लॉसची एक बाजू नाही ह्याची, लॉसच्या भरपूर बाजू आहेत. फक्त त्यासाठी ट्रेनिंग आणि त्यासाठी बघणं त्याच्याकडे, व्यवसायाकडं, ते लई महत्त्वाचं आहे. जेणेकरून सकाळी आल्या आल्या आपण काय करलं पाहिजे, खालची सगळी झाडलोट करायला पाहिजे, चुना मारला पाहिजे, विजेता मारला पाहिजे.
बर.
मग ते दिवसभर आळीला त्रासच काय होणार नाही.
आणि
बाहेरचा माणूस आत येताना त्याला पाय धुवून त्यानं कॉस्मेटिक काय वापरले का हे बघूनच त्याला आत सोडलं पाहिजे.
बर. कॉस्मेटिक म्हणजे तेल, सेंट.
वासाचं तेल, सेंट, पावडर आळीला काहीच चालत नाही. आत्ता कोशावय म्हणून काय वाद नाही, आता येतात लोक बघायला.
बर बर. म्हणजे जेव्हा आळी असेल
जेव्हा आळी अशी असेल, आता ही आळी आपली राहिलेली, हिनं पाला खाल्ला नाही, म्हणजे ह्या ज्या कोशाला पाहिजे होता पाला तेवढा तिनं खाल्ला नाही, त्यामुळे ती तशी राहिली मागं.
तर त्याची दाखवते आळी. मग त्यामुळे ती तशी राहील. बर. आणि ह्या
अशा आळ्या जास्तीत जास्त नाही राहायला पाहिजे, याची काळजी घेतली तर लॉस होणार नाही.
बर, अशी काळजी घेतली पाहिजे मित्रांनो. जर काळजी घेतली तर धंद्यात नफा आहे, नाहीतर आपण नुसतंच धंदा करायचा आहे, घेतलं टाकलं, त्याच्याकडे लक्ष नाही दिलं, दुर्लक्ष केलं तर धंदा होऊ शकत नाही आपला.
नाही.
तर मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी बघितलं तर माझा मित्र एक मोठा उद्योजक व्हावा अशी माझी इच्छा आहे. तर तुम्ही बी व्हा, तुम्ही बी सगळ्यांनी प्रयत्न चालू करा. आत्ता जर चालू केलं तर पुढं कुठं भविष्यात तुम्ही मोठं होऊ शकता आणि करू शकता, ही आपल्या स्वतः विश्वास पाहिजे. तसं माझ्या भावानं सक्सेस करून दाखवलं आहे. आता तो एक स्टेजवर आहे की तो मोठ्या स्टेजला जाऊ शकतो. तर अजिंक्य, तुझ्याबरोबर भेटून आणि खूप दिवसांनी भेटून मला बरं वाटलं. धन्यवाद. चाल.